नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Paul YouTube channel. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. भारतातील सर्वात लांब 5 नद्या. नंबर 5, कृष्णा नदी. भारतातील सर्वात लांब नद्यांमध्ये कृष्णा नदीचा 5वा क्रमांक लागतो. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक हे सर्व कृष्णा नदीच्या खोऱ्याचे भाग आहेत. कृष्णा नदीमुळे सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये शेतीत विशेष बदल पाहायला मिळाले आहेत. कृष्णा नदीची एकूण लांबी 1400 किलोमीटर इतकी आहे. नंबर 4, गोदावरी नदी. भारतातील सर्वात लांब नद्यांमध्ये गोदावरी नदीचा चौथा क्रमांक लागतो. ही नदी दक्षिण भारतातील प्रमुख नदी म्हणून ओळखलं जातं. तसंच गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणून देखील ओळखलं जातं. गोदावरी नदी ही महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधून राजमुंडी जवळून बंगालच्या उपसागरात वाहते. गोदावरी नदीची एकूण लांबी 1465 किलोमीटर इतकी आहे. नंबर 3, गंगा नदी. भारतातील सर्वात लांब नद्यांमध्ये गंगा नदीचा तिसरा क्रमांक लागतो. गंगा नदी ही हिंदू धर्मात पवित्र मानली जाते, कारण भारताची ओळख असलेला कुंभमेळा हा गंगा नदीच्या तीरावर भरतो. भारतातील प्रयागराज आणि हरिद्वार या ठिकाणी कुंभमेळा भरत असतो. गंगा नदीचा उगम हा भारताच्या उत्तराखंड राज्यात गंगोत्री येथे होतो. गंगा नदीची एकूण लांबी 2525 किलोमीटर इतकी आहे. नंबर 2, ब्रह्मपुत्रा नदी. भारतातील सर्वात लांब नद्यांमध्ये ब्रह्मपुत्रा नदीचा दुसरा क्रमांक लागतो. ब्रह्मपुत्रा नदीला भारतात अनेक नावांनी ओळखलं जातं. ही नदी मानस सरोवरातून उगम पावते व बांगलादेशात गंगा नदीला जाऊन मिळते. ब्रह्मपुत्रा ही नदी तिबेटमधून वाहत येते व भारतात अरुणाचल प्रदेशात प्रवेश करते आणि बंगालच्या उपसागरात जाण्यापूर्वी आसाम आणि बांगलादेशामधून वाहते. ब्रह्मपुत्रा नदीची एकूण लांबी 2900 किलोमीटर इतकी आहे. नंबर 1, सिंधू नदी. भारतातील सर्वात लांब नद्यांमध्ये सिंधू नदीचा पहिला क्रमांक लागतो. सिंधू नदीला इडस नदी म्हणून देखील ओळखलं जातं. ही नदी हिमालयातील बर्फाच्या प्रदेशातून उगम पावणाऱ्या नद्यांपैकी एक आहे. सिंधू ही नदी भारत, पाकिस्तान आणि चीनमध्ये वाहते. तिबेटमधील कैलास पर्वत रांगेच्या उत्तरेकडील उताराकडे मानस सरोवराजवळ नदी उगम पावते. सिंधू नदीची एकूण लांबी 2900 किलोमीटर इतकी आहे. व्हिडिओ आवडल्यास Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.